विधानसभा निवडणुकीला तीन महिन्यांचा कालावधी शिल्लक आहे. त्यापूर्वी राज्यात विधान परिषदेच्या निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी चुरस पाहायला मिळत आहे. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी बारा जुलैला विधान परिषदेसाठी निवडणूक होणार आहे. एकूण अकरा जागेसाठी होणाऱ्या या निवडणुकीत चौदा उमेदवार रिंगणात आहेत. त्यामुळे विधान परिषदेच्या निवडणुकीत तीन उमेदवारांचा गेम होणार हे नक्की. तरी विधान परिषदेच्या निवडणुकीत कोणाला किती जागा मिळणार, कोणत्या उमेदवारांची गोची होऊ शकते, अतिरिक्त उमेदवार दिल्यामुळे घोडेबाजार होण्याची शक्यता आहे का, या सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख साळके. दोन वर्षापूर्वी विधान परिषदेच्या निवडणुकीनंतरच राज्यात सत्तांतर झालं होतं. त्यामुळे विधानसभा निवडणुकीला अवघे काही महिने राहिलेले असताना विधान परिषदेची निवडणूक लागल्यामुळे या निवडणुकांकडे पूर्वतयारीच्या अनुषंगानं पाहिलं जात आहे. सगळ्यात आधी विधान परिषदेतून निवृत्त होणाऱ्या आमदारांमध्ये भाई गिरकर, निलय नाईक, रमेश पाटील, रामराव पाटील हे चार भाजपचे आणि महादेव जानकर हे रासपचे भाजप पुरस्कृत आमदार निवृत्त होणार आहेत. तर शिंदेच्या शिवसेनेतील मनीषा कायंदे निवृत्त होणार आहेत. त्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बाबाजानी दुराणी आणि ठाकरे गटाकडून अनिल परब निवृत्त होणार आहेत. या व्यतिरिक्त काँग्रेसचे वजाहत मिर्झा आणि प्रज्ञा सातव आणि शेतकरी कामगार पक्षाचे jayant patil हे अकरा आमदार विधान परिषदेतून निवृत्त होतील. या दरम्यान विधान परिषदेच्या निवडणुकीत भाजपनं पंकजा मुंडे, परिणय फुके, अमित बोरखे, योगेश टिळेकर, सदाभाऊ खोत यांना रिंगणात उतरवलं आहे. शिवसेनेनं भावना गवळी, कृपाल तुमणे यांना आणि राष्ट्रवादी अजित पवार गटानं राजेश विटेकर, शिवाजीराव गर्जे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर महाविकास आघाडीत काँग्रेसनं प्रज्ञा सातव यांना, ठाकरे गटानं milind narvekar यांना आणि शेतकरी कामगार पक्षाकडून jayant patil यांना उमेदवारी देण्यात आली आहे. यावेळी विधान परिषदेच्या निवडणुकीत तेवीस मतांचा कोटा निश्चित करण्यात आला आहे. राष्ट्रपती निवडणूक, सिनेट यांसारख्या निवडणुकींप्रमाणे पसंती क्रमाची पद्धत विधान परिषदेच्या निवडणुकीत वापरली जाते. निर्धारित कोट्याएवढी प्रथम क्रमांकाची मतं मिळवणारा उमेदवार विजयी होतो. पहिल्या पसंतीची मतं कोट्याएवढी नसल्यास दुसऱ्या पसंतीची मतं जो पूर्ण करेल तो उमेदवार विजयी होईल. निर्धारित कोटा पूर्ण करणारा कोणत्याही पसंतीचा उमेदवार विजयी होऊ शकतो. यात कोणाचंही मतदान वाया जात नाही. परंतु विधान परिषदेत गुप्त मतदान असल्यानं मोठ्या प्रमाणात क्रॉस वोटिंग होण्याची शक्यता असते. त्यात सध्या भाजपचे एकशे तीन आमदार, शिंदे गटाचे सदतीस आमदार, अजित पवार गटाचे एकोणचाळीस आणि इतर काही अपक्ष आमदार महायुतीच्या बाजूने आहेत. त्यामुळे अंदाजे दोनशे आमदारांचा महायुतीला पाठिंबा आहे. तर दुसरीकडे ठाकरे गटाकडे सोळा आमदार, काँग्रेसकडे सदतीस आमदार आणि शरद पवार गटाकडे तेरा आमदार आहेत. अशा वेळी संख्याबळानुसार भाजपचे पाच, शिवसेना शिंदे गटाचे दोन आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दोन आमदार हमखास निवडून येऊ शकतात. पण दुसरीकडे पुरेसे संख्याबळ नसतानाही मविआनं अतिरिक्त उमेदवार दिला, तोही milind नार्वेकरांसारखा.
मुळात राजकीय विश्लेषकांनी या निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर ठाकरे गट आणि शरद पवार गटांनी संयुक्त उमेदवार देणं फायद्याचं ठरेल असं सांगितलं होतं. पण आता ठाकरे गटांनी नार्वेकरांना उमेदवारी दिली आहे, तर दुसरीकडे शरद पवार गटानं शेतकरी कामगार पक्षाचे jayant patil यांना पाठिंबा दिला आहे. त्यामुळे नार्वेकर मैदानात उतरल्याची धास्ती महायुतीनं घेण्याऐवजी शेतकरी कामगार पक्षाच्या jayant patil यांनीच अधिक घेतल्याचं दिसतं. कारण uddhav thackeray आपल्या पाठीशी उभे राहतील अशी पाटलांची अपेक्षा होती, पण परस्पर उमेदवार उभा केल्यानं ठाकरेंनी जयंत पाटलांची पुरती कोंडी केलेली पाहायला मिळत आहे. मुळात ही कोंडी ठाकरे गटाकडून रायगड लोकसभेतील पराभवामुळे केली जात असल्याचं बोललं जात आहे. कारण लोकसभा निवडणुकीत रायगड लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे उमेदवार अनंत गीते यांना निवडून आणण्याची जबाबदारी जयंत पाटलांवर सोपवण्यात आली होती. पण शेतकरी कामगार पक्षाची ताकद रायगडमध्ये कमी झाल्यानं ही जबाबदारी पाटलांना पेलता आली नाही. त्यामुळे ठाकरे गटात नाराजीचा सूर होता. अशा वेळी पाटलांना कोंडीत आणण्यासाठी नार्वेकरांना ठाकरेंनी उमेदवारी दिली आहे असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. दरम्यान जयंत पाटलांनी ही माझी शेवटची निवडणूक असल्याचं जाहीर केलं. सध्या विधानसभेत त्यांच्या पक्षाचा एकच आमदार आहे. त्यामुळे पक्षाची झालेली पिछेहाट रोखण्यासाठी जयंत पाटलांना विधान परिषदेत आमदार होणं पक्षाच्या राजकीय भविष्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. पण या सगळ्या jayant patil यांनी महाविकास आघाडीचे तीनही उमेदवार विजयी होतील, आमच्याकडे एकाहत्तर मतं असून एकोणसत्तर मतांची गरज आहे, त्यामुळे आमचा कोटा आम्ही पूर्ण करून तिघांना विजयी करणार असं विधान jayant patil यांनी केलंय. याआधीही विधानसभेत एक आकडी संख्याबळ नसतानाही विधान परिषदेत निवडून येण्याची किमया शेतकरी कामगार पक्षाच्या jayant patil यांनी अनेकदा साधली आहे. सर्वपक्षीय संबंधाचा त्यांना यात वेळोवेळी फायदा झाला. पण आता संख्याशास्त्रात त्यांच्यापेक्षाही चतुर राजकारणी ठाकरेंनी नार्वेकरांच्या रूपानं मैदानात उतरवल्याचं बोललं जात आहे. त्यात सदतीस आमदारांचे बळ असलेले काँग्रेसजनही तितकेच तणावात दिसत आहेत. अतिरिक्त मतं मित्रपक्षाकडे फिरवण्याच्या नादात आपलाच उमेदवार पराभूत होऊ नये याची भीती त्यांना सतावते आहे. त्यामुळे प्रज्ञा सातव यांची जागा सुरक्षित करण्यासाठी त्यांनी अठ्ठावीस ते तीस मते राखीव ठेवण्याचा निर्णय घेतल्याचं कळतं. त्यामुळे विधान परिषदेच्या या निवडणुकीत मतांचा कोटा पूर्ण करण्यासाठी घोडेबाजार होणार हे निश्चित. त्यात अपक्ष आमदार हितेंद्र ठाकूर यांचे तीन आमदार, बच्चू कडू यांचे दोन आमदार, महादेव जानकरांचा एक आमदार, समाजवादी पार्टीचे दोन आमदार यांची मतं कोणाला मिळणार हे पाहणं गरजेचं आहे. कारण एक प्रकारे किंग मेकरच्या भूमिकेत हे अपक्ष आमदार असतील तरी बारा जुलैला काय होणार, महायुती आणि महाविकास आघाडीत कोण सरस ठरणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तरी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी mahamtbच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.